हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे DnyanVandana Educator या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे 8 मे. आजच्या दिवसापर्यंतच्या चालू घडामोडी प्रश्न आपणाला बघायचे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. सर्वात पहिला प्रश्न आहे, जागतिक ॲथलेटिक्स दिन कधी साजरा केला जातो? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, 7 मेला हा दिवस साजरा केला जातो. 1996मध्ये पहिल्यांदा हा दिवस साजरा करण्यात आला होता. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 2, BWF world junior badminton championship 2025चे आयोजन भारतातील कोणत्या शहरात करण्यात येणार आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, गुवाहाटी. आणि मला सांगायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, गुवाहाटी ही विद्यार्थी मित्रांनो कोणत्या राज्याची कॅपिटल आहे? त्यानंतर बघूयात, हे 2008 नंतर प्रथमच जागतिक ज्युनियर चॅम्पियनशिपचे भारतात आयोजन करण्यात येणार आहे. यापूर्वी 2008ची जागतिक ज्युनियर चॅम्पियनशिप पुणे येथे झाली होती. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 3, वस्तू आणि सेवा कर अपीलीय न्यायाधिकरणाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, संजय कुमार मिश्रा यांची विद्यार्थी मित्रांनो नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचा कार्यकाळ कार्यभार ग्रहण केल्याच्या तारखेपासून पुढील 4 वर्षे किंवा वयाच्या 70 वर्षापर्यंत वस्तू आणि सेवा कर अपीलीय न्यायाधिकरण हे केंद्र आणि राज्यांमधील विवाद निराकरणासाठी सार्वजनिक मंच आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 4, आशियातील पहिले बिटकॉइन ETF केंद्र कोठे स्थापन करण्यात आले? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, हाँगकाँग या ठिकाणी स्थापन करण्यात आले आहे. चीनमध्ये क्रिप्टो करन्सीवर बंदी आहे, पण चीन या देशाचा विशेष प्रशासकीय क्षेत्र असलेल्या हाँगकाँगने इथर एक्सचेंज ट्रेडेड फंड स्थापन केला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 5, भारताने लेखापरीक्षणाच्या क्षेत्रात सहकार्य आणि आदानप्रदान वाढवण्यासाठी कोणत्या देशासोबत सामंजस्य करार केला? तर राईट आन्सर आहे नेपाळ. कॅपिटल आहे काठमांडू. भारताचे नियंत्रक आणि महालेखापरीक्षक गिरीश चंद्र मुर्मू यांनी नेपाळचे महालेखापरीक्षक तोयम राय यांची भेट घेत हा करार केला आहे. घटनेतील भाग 5 मधील प्रकरण 5 हे कॅगशी संबंधित आहे. कलम आहे 148 ते 151. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 6, थॉमस कप 2024चे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावले? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, चीन या देशाने पटकावले आहे. इंडोनेशियाचा 4-1 असा पराभव करून चीनने 11व्यांदा थॉमस कप जिंकला. ही एक पुरुष बॅडमिंटन स्पर्धा आहे. 33व्या थॉमस कपचे आयोजन 27 एप्रिल ते 5 मे दरम्यान चीनच्या चेंगडू शहरात करण्यात आले. थॉमस कप दर 2 वर्षांनी आयोजित केला जातो. भारतीय संघाने 2022मध्ये पहिल्यांदा थॉमस कप पटकावला. थॉमस कपमध्ये इंडोनेशिया सर्वात यशस्वी संघ आहे. त्यांनी 15 वेळा हा कप जिंकला आहे.
त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 7, जागतिक प्रेस फ्रीडम इंडेक्स 2024मध्ये भारताने कितवे स्थान पटकावले? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, 159वे. तर लक्षात घ्या, रिपोर्टर्स विदाऊट बॉर्डर्स या संस्थेने जारी केलेल्या वार्षिक जागतिक प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये 180 देशांमध्ये भारत 159व्या क्रमांकावर आहे. 2023च्या यादीत भारत 161व्या क्रमांकावर होता. पाकिस्तान 152व्या क्रमांकावर होता. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 8, जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिनानिमित्त देण्यात येणाऱ्या 2024च्या युनेस्को गिलेर्मो कानो पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? तर राईट आन्सर आहे पॅलेस्टिनी पत्रकारांना. लक्षात घ्या, गाझामधील न्यूज कव्हर करणाऱ्या पॅलेस्टिनी पत्रकारांना हा पुरस्कार देण्यात आला. सँटियागो, चिली येथे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य परिषदेदरम्यान हा पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या पुरस्कारामध्ये $25,000 देण्यात येतात. हा पुरस्कार 1997मध्ये स्थापन करण्यात आला. प्रेस स्वातंत्र्यासाठी उत्कृष्ट योगदान देणाऱ्या व्यक्ती, इन्स्टिट्यूशन किंवा ऑर्गनायझेशनला दरवर्षी हा पुरस्कार देण्यात येतो. कोलंबियातील पत्रकार गिलर्मो कानो इसाजा यांच्या सन्मानार्थ हा पुरस्कार दरवर्षी देण्यात येतो. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 9, वस्तू व सेवा कराच्या अपिलीय न्यायाधिकरणाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? आन्सर आहे संजय कुमार मिश्रा. रस्ते आणि महामार्ग अर्थात रोड नेटवर्किंगमध्ये भारताने कोणत्या देशाला मागे टाकले? आन्सर आहे चीन. नेक्स्ट, मद्रिद खुल्या टेनिस स्पर्धेचे महिला एकेरीचे विजेतेपद कोणी पटकावले? आन्सर आहे इगा स्विऑटेक. नेक्स्ट, ICC महिला T20 cricket विश्वचषक 2024 कोणत्या देशात आयोजित करण्यात येणार आहे? आन्सर आहे बांगलादेश. नेक्स्ट, सर्वोच्च न्यायालयाने IPCच्या कोणत्या कलमामध्ये दुरुस्ती करण्याची शिफारस केंद्र सरकारला केली? आन्सर आहे कलम 498 अ. नेक्स्ट, अलीकडेच भारतीय हवाई दलाने C-295 वाहतूक विमान कोणत्या देशाकडून खरेदी केले? आन्सर आहे फ्रान्स, कॅपिटल पॅरिस. नेक्स्ट, नुकतेच कोणत्या देशाने भारताकडून ब्रह्मोस सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्रे खरेदी केली आहेत? आन्सर आहे फिलिपाईन्स. यानंतर आता कालचे जे प्रश्न होते त्यांचे रिव्हिजन करूयात. पहिला प्रश्न होता, दिल्ली मेट्रोने आपला कितवा स्थापना दिवस साजरा केला? आन्सर आहे 30वा. लंडनचे महापौर म्हणून कोण निवडून आले आहेत? आन्सर आहे सादिक खान. भारतीय लष्कर आणि पुनीत बालन ग्रुपने संविधान उद्यान कोणत्या शहरात विकसित केले? आन्सर आहे पुणे. 26व्या आसियान भारत वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक कोठे आयोजित करण्यात आली? आन्सर आहे भारत. नेक्स्ट, युनिसेफ करता भारताची राष्ट्रीय राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आन्सर आहे करीना कपूर खान. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाने वैशाली रमेश बाबू यांना अधिकृतरित्या ग्रँडमास्टर किताब प्रदान केला. त्या ह्या किताब मिळवणाऱ्या कितव्या भारतीय महिला आहेत? आन्सर आहे तिसऱ्या.
Next, AFC under 23 आशियाई चॅम्पियनशिप 2024चे विजेतेपद कोणत्या देशाने पटकावले? ॲन्सर आहे जपान, कॅपिटल टोकियो. पॅरिस ऑलिम्पिक उद्घाटन सोहळा कोणत्या नदीच्या काठावर आयोजित करण्याची घोषणा करण्यात आली आहे? ॲन्सर आहे सीन नदी. नेक्स्ट, चांगई 6 चंद्र मोहिमेअंतर्गत चंद्रावर प्रक्षेपित केलेल्या पहिल्या पाकिस्तानी उपग्रहाचे नाव काय? ॲन्सर आहे iCube-Q. Next, चंद्राच्या अंधाऱ्या बाजूतील नमुने गोळा करण्यासाठी कोणत्या देशाने चांगई 6 मिशन लॉन्च केले? ॲन्सर आहे चीन. Next, World Press Freedom Index 2024नुसार कोणता देश प्रथम स्थानावर आहे? ॲन्सर आहे Norway. Next, BWF World Junior Championship 2025 कोठे आयोजित केली जाणार? ॲन्सर आहे गुवाहाटी. नेक्स्ट, नुकत्याच कोणत्या अभिनेत्रीला पंडित लच्छू महाराज पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे? ॲन्सर आहे हेमा मालिनी. नेक्स्ट, जगातील सर्वाधिक उंच वेधशाळा कोणत्या देशात स्थापन करण्यात आली? ॲन्सर आहे जपान. नेक्स्ट, कांगो या देशात कोणत्या नवीन विषाणूचे सर्वाधिक रुग्ण आढळले आहेत? ॲन्सर आहे मंकी पॉक्स. नेक्स्ट, कोणत्या देशाने स्वदेशी बनावटीचे पहिले मानवरहित बॉम्बर विमान बनवले? ॲन्सर आहे भारत. नेक्स्ट, आकाशवाणी वृत्ताच्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? ॲन्सर आहे मौसमी चक्रवर्ती. तर या पद्धतीने आपण विद्यार्थी मित्रांनो रिव्हिजन केले आहे. जर तुम्हाला चालू घडामोडी प्रश्न हवे असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करून PDF file purchase करू शकता. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. डेली सकाळी 7 वाजता येणारा व्हिडिओ वॉच करा. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये current affairs एक टेलिग्राम चॅनल आहे, त्याला जॉईन करा, ज्यावर आपण चालू घडामोडींच्या प्रश्नांचा सराव करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.